ही रेग्युलर पेट्रोल पेट्रोल गाडी होती पाहिजे, त्याला आपण इलेक्ट्रिक बनवलेला आहे. त्यामध्ये पण चालणार आहे, पेट्रोलवर पण ती चालणार आणि चार्जिंग वरती पण चालणार. इलेक्ट्रिक वरती 90 ते 100 किलोमीटर चालते. ते आपण आता 2 वर्ष झालं प्रयोग करतोय. तर बाबा आता नवीन गाड्या भेटते इलेक्ट्रिक स्कूटी 40 ते 45 हजार रुपयाला, त्याची रेंज इथे 50 ते 60 किलोमीटरच. तर आपण असा विचार केला की बाबा हा याच गाडीला काय बदल करता येईल का?
आजचा तरुण हा आपल्याला प्रयोगशील असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळे प्रयोग तरुण करत वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवताना दिसत आहेत. शेतकरी देखील आपल्या शेतात वेगवेगळे पिके घेत त्यातून प्रयोग करत आपला आर्थिक उत्कर्ष साधत या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पंढरपूर तालुक्यातील लोणारवाडी येथील एका तरुणा चक्क जी आपली रेग्युलर बाईक आहे तिला इलेक्ट्रिक बाईक केलेली आहे. त्याचं जे कौशल्य आहे त्याने त्या ठिकाणी वापरत गेल्या 6 महिन्यापासून तो या ठिकाणी प्रयोग करत होता आणि त्याने ती चक्क पेट्रोल प्लस इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी बनवलेली आहे. नेमका त्याने हा प्रयोग कसा केलेला आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हा युवक आहे, तर काय सांगाल? नमस्कार, आपलं नाव काय आणि काय प्रयोग केला?
नमस्कार.
नाव?
नमस्कार, माझं नाव संकेत जाधव. आपण petrol plus electric hybrid vehicle बनवलेले आहे. आपण आपली गाडी ही रेग्युलर पेट्रोल पेट्रोल गाडी होती पाहिजे, त्याला आपण इलेक्ट्रिक बनवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन स्विच येतात. हे रेग्युलर स्विच येते आपलं पेट्रोलचं आणि हे इलेक्ट्रिक स्विच येते. त्याला तीन मोड येतात, हाय, लो आणि मीडियम. आणि नंतरचा दुसरा मोड येतोय तो रिव्हर्स आणि फॉरवर्ड.
त्याच्यात काय नेमका बदल केला या इंजिन आपलं रेग्युलर दिसत, तर काय बदल केलाय?
त्याच्यात आपण इंजिन मध्ये काही बदल केलेला नाही, फक्त पाठीमागे जो एअर फिल्टर आहे तो काढून आपण इथं एअर फिल्टर दिलेला आहे आणि एअर फिल्टर ठिकाणी आतमध्ये बॅटरी फिटिंग केलेली आहे. याच्या आतमध्ये आपण बॅटरी बसवली आणि पाठीमागचं चाक काढून तिथं इलेक्ट्रिक मोटर बसवलेली आहे.
तर काय नेमका आता बदल झाला या गाडीत?
या गाडीत बदल म्हणजे आता ही दोन्ही पण चालणार आहे, पेट्रोलवर पण ती चालणार आणि चार्जिंग वरती पण चालणार. याच्यामध्ये आपण पाठीमागचं चाक पूर्णपणे चेंज केलेलं आहे. तिथं इलेक्ट्रिक मोटर असलेलं चाक बसवलेलं आहे आणि त्यालाच पलीकडच्या बाजूला चेन व्हील ऍडजस्ट करून पेट्रोलवर पण चालेल अशी सिस्टीम केलेली आहे.
किती किलोमीटर जाते इलेक्ट्रिकवर आणि परत पेट्रोलवर?
इलेक्ट्रिक वरती 90 ते 100 किलोमीटर चालते.
काय ॲव्हरेजमध्ये काय फरक वगैरे झाला आहे चालत असताना, किंवा आपण आता किती वर्षापासून हे प्रयोग केलाय?
हे आपण आता 2 वर्ष झालं प्रयोग करतोय. पाठीमागे एक वर्षापूर्वी आपला प्रयोग सक्सेस झालाय आणि एक वर्षापासून आपण ही वापरतोय.
त्याच्या आयडिया कशी आली आता हे बनवायची?
हे आयडिया म्हणजे आपण असंच विचार केला बाबा आता नवीन गाड्या भेटते इलेक्ट्रिक स्कूटी 40 ते 45 हजार रुपयाला, त्याची रेंज इथे 50 ते 60 किलोमीटरच. तर आपण असा विचार केला की बाबा हा याच गाडीला काय बदल करता येईल का? जसं आपण जुन्या गाड्यांना कलर काम वगैरे करतो, नवीन बनवतो, त्यातच आपण ह्याला म्हणलं वेगळं काहीतरी करावं, मॉडिफिकेशन म्हणजे चार्जिंगवर चालते का असं विचार आला. मग असंच विचार केल्यानंतर एक दोघाला मित्रांना चर्चा करून हे करून मग ते होईल असं वाटल्यानंतर ना ते आम्ही ते इलेक्ट्रिकचं मटेरियल मागवलं, की ह्या गाडीला प्रयोग म्हणून इन्स्टॉल करायला चालू केलं. ते करण्यासाठी आम्हाला एक 6 ते 7 महिन्याचा कालावधी गेला.
काय किती दिवस रिसर्च केला, काय काय रिसर्च केला, याच्यावर कसा अभ्यास केला, त्यासाठी काय पुस्तकं, युट्यूब वगैरे बघितले?
हा, युट्यूबची थोडी मदत घेतली होती, कारण पुस्तकात कुठे याचा उल्लेख नाही. कारण युट्यूबच्या मदतीने मग आम्ही सर्च केलं, बाबा हायब्रिड व्हेकल बनू शकते का असं. त्यामुळे त्यांनी बघितलं, आम्ही एक दोन स्कूटीला हे होतं. त्यानंतर म्हणलं आपण ही स्कूटीला काय मेळ लागत नाही, हेवी गाडी बनवू म्हणलं, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना वापरता येईल. समजा आपण आता ह्या गाडीवरती डबल टिबल सीट जातो, लोडिंग असतेच, तर स्कूटीला जास्त लोडिंग चालत नाही. ह्या गाडीला तसं लोडिंग चालतंय, 200 ते 180 किलो पर्यंत तुम्ही लोडिंग घेऊ जाऊ शकता, ह्याच्यावरती काय अडचण नाही येणार.
शेतकरी पुत्र यांनी एक चांगल्या प्रकारचा प्रयोग करत या ठिकाणी ही इलेक्ट्रिक बाईक प्लस पेट्रोलवर चालणारी ही बाईक, आगळी वेगळी बाईक या ठिकाणी बनवलेली आहे आणि तरुणांसाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे.
हॅलो. हॅलो.